आज आपण ओल्या जवळ्याचे वडे कुरकुरीत आणि एकदम चविष्ट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. हे वडे बनविण्याची आमची वसईमधील कुपारी समाजाची खास पद्धत आहे, ती पाहूया. हा ओला जवळा घेतलेला आहे, तो घेतल्यानंतर स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये छोटी मासळी वगैरे असते ती काढायची आहे. त्यानंतर हा तीन चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून त्यामधलं पाणी निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हा जवळा घालून फक्त दोन तीन मिनिटांसाठी आपण हा शिजवून घेणार आहोत. काही वेळा ह्या जवळ्यामुळे काहींना पोटदुखी वगैरे होते, तर त्यासाठी ही आमची कुपारी पद्धत तुम्ही नक्की वापरून पहा. ह्या पद्धतीने तुम्ही वडे बनवले तर नक्कीच तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर हे पहा, आता गॅसवर ठेवलेलं आहे आणि याला उकळी आता येत आहे. उकळी आल्यानंतर तो वरती फेस येतो. तर हा फेस जो आलेला आहे तो चमच्याने काढायचा आहे. त्या फेसमध्ये त्या जवळ्यामध्ये जे कचरं असते किंवा त्याच्यात अशा दोऱ्या असतात त्या, ते सगळे ह्या वरती येतात. ते पहा, तर हे सगळं जो फेस येतो ते संपूर्ण काढायचं आहे. अगदी दोन तीन मिनिटांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन जाते, पण त्यामुळे कोणत्याच प्रकारचा आपल्याला त्रास होत नाही. तर हा संपूर्ण फेस अशा प्रकारे सगळा काढून घ्यायचा आहे. फक्त दोन मिनिटांमध्ये पहा सगळं आपलं हा वरती सगळा फेस जो आलेला आहे तो काढून घेतलेला आहे. गॅस बंद केलेली आहे. गॅस बंद केल्यानंतर पातेल्याच्या बाजूने पहा, तिथे सुद्धा असं सगळं बाजूने फेस वगैरे सगळं लागलेला आहे. तर मधला जो जवळा आहे तो आता आपण फक्त चमच्याने काढून आपण एका चाळणीमध्ये आता काढून घेणार आहोत. अशाच आमच्या वसईच्या पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी नक्की आमच्या ह्या Vasai Kitchenच्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा आणि आमच्या ह्या रेसिपी नक्की तुम्ही बनवून पहा. मला खात्री आहे नक्की तुम्हाला आवडतील. तर हा आता जवळा आपण एका चाळणीमध्ये घातलेला आहे. पाणी हे असं निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते पाणी फेकून द्यायचं आहे, ते घ्यायचं नाही. हे पहा, हे तेव्हा फेस काढलेला ते सुद्धा फेकून द्यायचं आहे. आता आपण वडे बनवायचं साहित्य पाहूया आणि ते रेडी करून घेऊया. एक पांढरा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही लाल कांदा वापरला तरी काही हरकत नाही. आलं आणि लसणाचं वाटण घेतलेलं आहे, पाव चमचा हळद पावडर, एक टीस्पून बॉटल मसाला घेतलेला आहे, तुम्ही मिक्स मसाला वापरू शकता. इथे मी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, तुम्ही आलं लसणामध्ये वाटून घेऊ शकता. भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे आणि हा आत्ताच वाफवलेला जवळा तो घ्यायचा आहे, संपूर्ण घालायचा आहे, त्यामध्ये बिलकुल पाणी नाही राहिला पाहिजे. दोन चिमूट फक्त हिंग घालायचं आहे, पाव चमच्यापेक्षा कमी घालायचं आहे. पाऊण टीस्पून मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार घालायचं आहे. प्रथम हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊया.
आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता हे वडे खमंग कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर बेसन घेऊया. बेसन मी इथे तीन टेबलस्पून भरून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. आपल्याला जर कमी वाटलं, थोडंसं ओलसर वाटलं तर तांदळाचं किंवा आपण चण्याचं बेसनचं पीठ घालायचं आहे. हातानेच आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता हाताने आपण हे गोळा असं करून पाहायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित गोळा होतो. तुम्हाला जर अशी टिक्की बनवायची असेल तर तुम्ही त्याला रवा लावून ही टिक्की आपण शॅलो फ्राय करू शकता. पण मी तुम्हाला आमचं जे पारंपरिक वडे बनवतात ते दाखवणार आहे. तर इथे मी एक टेबलस्पून म्हणजे अर्धा लिंबूचा रस्सा घेतलेला आहे, तो आता मिक्स करून घेऊया या बॅटरमध्ये. त्याने खूप छान टेस्ट येते. कोकम आगळ वापरला तरी देखील चालेल. अगदी परफेक्ट असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर थोडं ओलसर वाटलं तर तुम्ही बेसन थोडा वापरू शकता. आता आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे आणि असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये आता वडे थापून घेणार आहोत. हा वडा असा बोटाने असा थापून घ्यायचा आहे, अगदी गोलाकार करून घ्यायचा आहे आणि त्यामुळे तो एकदम पातळ केल्याने त्याला खूप छान टेस्ट येते आणि कुरकुरीत होतो. आताच दाखवल्याप्रमाणे तुम्ही टिक्की बनवून ती डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा शॅलो फ्राय देखील करू बनवू शकता. तव्यामध्ये वडे घातल्यानंतर गॅस मीडियम करायची आहे आणि मीडियम गॅसवरती हे आपले वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. तव्यामध्ये संपूर्ण वडे घातल्यानंतर अगदी पंधरा वीस सेकंदामध्ये अशा प्रकारे तवा जरा हलवायचा आहे, म्हणजे ते वडे खाली चिकटणार नाहीत. वड्याची कडा बाजूने लालसर झाली म्हणजे हे वडे फिरवून घ्यायचे. हे पहा, छान मस्त असे आपले हे तयार झालेले आहेत. तेल बाजूने आजूबाजूला आहे तर वडे पुन्हा एकदा हे पॅन फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळ्या वड्याला ते तेल लागते आणि कमीत कमी तेलामध्ये आपण ते वडे फ्राय करू शक बनवू शकतो. हे पहा, आता पुन्हा एकदा कुरकुर होण्यासाठी मी पुन्हा त्याला फिरवून घेतलेलं आणि आता एकदम वडे आपले मस्त क्रिस्पी तयार झालेले आहेत, ते काढून घेऊया. पुन्हा एकदा पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. आता जास्त नाही, अर्धा चमचाच घातलेला आहे. आणि पुन्हा एकदा हे वडे आपण सगळे असे पसरवून घेऊया. आणि अशा प्रकारे आपण हे सगळे वडे तव्यामध्ये आपण थापून घेतलेले आहेत.
आता थोड्या वेळाने अशा प्रकारे तवा हलवायचा आहे, म्हणजे खाली चिकटणार नाहीत. मागील एका व्हिडिओमध्ये कढईतला जवळा कसा बनवायचा तो मी दाखवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आम्ही ही सुकी मासली जे घेऊन ठेवतो, कारण पावसाळ्यात जास्त मासली मिळत नाही. आता पंधरा ऑगस्ट नंतर भरपूर मासली मिळायला सुरुवात होते. आता इथे तेल थोडं कमी वाटते तर मी सेंटरला अगदी थोडंसं एक टीस्पून तेल घातलेलं आहे आणि त्यानंतर सगळ्याला असं तवा हलवायचा म्हणजे ते पसरते. अशा प्रकारे आपण हे वडे छान फ्राय करून घेतलेले आहेत. तर ते सुक्की मासलीमध्ये जवळासुद्धा आम्ही सुक्का जवळा घेतो, त्याचे वडे देखील मी तुम्हाला लवकरच बनवून दाखवेन. तर हे ओल्या जवळ्याचे आपले कुरकुरीत खमंग असे वडे तयार झालेले आहेत आणि चवीला तर खूप एकदम चविष्ट आहेत. आणि त्या वड्याबरोबर हे फोडणीचं कालवण ह्याची रेसिपी मी लवकरच तुम्हाला देणार आहे. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.